बोल.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलोय पोपटी करायला. कोण आलोय? सगळं रील स्टार आहेत. इन्स्टाला आमची एक रील फेमस गेलाय, त्यानुसार आम्ही आज पार्टी करतो. ती पण कोण कोण आहे ते तुम्ही बघा. आणि बाकीचा ब्लॉग आपले सगळे पोरा चालू करतील. आज बहुतेक ब्लॉगमध्ये राडा होणार आहे, तर तुम्ही बघता राहा ब्लॉग बघा.
तर माझे नाव सार्थक सागर पाटील. मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे. तर नमस्कार गाईज, आता आमची श्रीमान दादाची व्हिडिओ फेमस गेले जाम, तर त्याच्यामुळे आम्ही आता हुडा बनायला आलोय, म्हणजे थर्टी फर्स्टची पोपटी. तर तुम्ही बघू शकता ही आमची फुल पब्लिक, सगळी ब्रँड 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 लोक आहेत. तर तुम्ही पुढे बघत राहा, फुल एन्जॉय.
सगळ्यांची ओळख करून देते.
चांगला आणि
हा प्रिन्स म्हात्रे, हा सार्थक पाटील,
सार्थक पाटील
हेलिकॉप्टर शॉटनी मयूर गौरव
हा सर्वेश पाटील,
स्क्रिप्ट लिहिणारा.
पाटील यांनी मॅच जिंकून दिलेला आहे.
हा प्रेम तरे, हा प्रणित पाटील आणि हा गौरव पाटील.
बघा मित्राकडे संघाचा उगवता सितारा. विराट कोहलीलाच नाही घेतला, काय बोलणार.
हा सार्थक पाटील हे माहितीच आहे तुम्हाला. आणि हा आपला मेन जो
ए इकडे दाखव, ए इकडे दाखव.
हा घे तू बोल.
आता तुम्ही ऐका मी काय सांगतोय. मी पास झालो डिप्लोमा म्हणून मी यांना पार्टी दिले. काय खास करून एक कोंबडी.
नाही नाही शंभर टक्के भावाला एक पण केटी लागलेली नाही आहे.
घेतला क्रेडिट घेतलाय त्याच्यानं.
तर आता आपला उडा भरत आहे दीपेश दादा.
वा, व्हिडिओ मध्ये दादा नंतर
दोन <laughs> नाही तो अरे व्हिडिओ मध्ये दाखवायला लागतो आम्हाला. जरा माहिती देशील का त्यांना?
काय चाललंय ते, काय चाललंय तो आता सध्या?
तुम्ही आई माहिती देणार आज ब्लॉग तुम्ही करता.
ठीक आहे, मग मी देतो माहिती. आता सध्या तरी आता आमचा सगळा मामरूट टाकून झालेला आहे आणि आता चिकन टाकायला घेतलाय. बघा, बघू शकता तुम्ही.
ए मामरूड म्हणजे हा पान.
हा थांबा, आता यो तुम्हाला पानांची ओळख करून देईल. दाखव. ए इकडे या, इकडे या. बघा पार्टीला आलोय पण याला कसा आयटमचा फोन आलेला आहे बघा.
आयटमची फोन आहे, आयटम
आयटमचा नाही बघा त्यांचा.
नाही नाही हा बोल.
बंद कर बंद कर बंद कर. काय बोलला?
ते दे पालक ओळख या या पालकाची ओळख करून देणार असते.
काय देव काय देव.
बोल.
ह्याला आमच्या भाषेत मामरूड बोलतात, तुमच्या भाषेत काय बोलतात काय माहिती नाही. हा खास करून त्याच्यासाठी टाकतात की तो डबा असतो ना, तो करपाला नको खालून.
डबा चिकन करपाल, चिकन करपाल नको म्हणून असतो तो.
सॉरी झाला झिंगला
पण थोडी माहिती चुकलेली आहे, अभ्यास कमी घेतलेला आहे त्याने. डिप्लोमा पास झालाय हो पण पोऱ्या.
डिप्लोमा डिप्लोमा.
तर सार्थक पाटील तुम्ही काय बोलू इच्छिता?
मी तुम्हाला पानाची माहिती देतो. त्याला येत नाही, तो निसर्ग डिप्लोमाला नावावर पास झालेला आहे.
हा
पान दे रे छोटे.
पान दे, ए पान दे छोटा छोटा.
ही कशी आहे कप, लिंबूची कपची दे.
तर
इकडे दिला पान.
सकाळूच सकाळूच कपच्यांच्या गोष्टी करू होता
ते काय,
कोण कोण
यो.
तर हा आहे मामरूट.
त्याला पोराला अक्कल नाही त्या.
आमच्या इथं मामरूट याला बोलतात, तुमच्या इथं काय बोलतात आम्हाला माहिती नाही.
पण ए पण इकडे पण ए आता मी बिर्याणी काढीन इथं.
हा मामरूट आहे, तो पोपटीसाठी वापरला जातो.
पण आज
ए, ए,
थांबा थांबा थांब.
ह्या ब मॅची होत्या त्यामुळे ह्याही बिर्याणी बनवली. आम्ही फक्त एवढाच बोललो, आम्हाला पण थोडी हा ना का आता इतकुशी.
डबन डबन
पण काय बोलतो पण बोलतो काय संपल कोण माहिती काय.
आबा आबा
कोणची ते कोणची ते गेलती?
हा हा हा
बाबा हा ए हात काढ, हात काढ.
आबा प्रेम तरे प्रेम तरे.
आणि आणि इकडं
आणि त्या साथीदार
मी बोललोच नाही समोर.
आणि आमचे सगळ्यात मोठे रील मधला चॉकलेट बॉय तो.
हा
नाही
पोरी कधी पण बोलतील की तो कुठं आहे, तो असला तरच आम्ही रील बघू.
नाही तर असं बोलतो.
कॉलेजला तर आमचे फेमसच झाले आणि शाळेत तर टीव्हीवर, शाळेतल्या ई लर्निंग साठी टीव्ही लावलेत ना, त्याच्या व्हिडिओ दाखवतो पोरीना.
बाबा
हो दाखवतो.
दाखवतोस का नाही?
अरे काय
आहे ते आहे.
दाखवतो दाखवतो.
ए बबलू दादा, कॉलेजला शाळेत फेमस होण्यासाठी पोरींना व्हिडिओ दाखवतोय.
आम्हाला जास्तीत जास्त फेमस यांनीच केलेला आहे.
राहू दे, तुम्ही काय करता?
आम्ही काय करू आता, आमची काय उरलीच नाही.
टेंगा
चला आता फायनली पोपटी लावायला घेता. इकडं हे बघा, हे आहे बघ फ्लॅशच फ्लॅश. हे आपला डबा इथं लावलाय आणि आता फायनल घेतोय लावायला. हे यांचा बरबारून निसा ब्लॉक निसा ब्लॉक काय कुठला विषय काय टाकताना काय सांगू शकत नाही. तर आता पुढचा ब्लॉक हेच करतील, मी काय मध्ये मध्ये भेटन. बाकी बघा हे घे ब्लॉगर.
यो कॅमेरामॅन मीच आहे तसा, यांची तर कसा दुसरा कॅमेरामॅन नाही आहे.
अरे हो ती काठी काठी पाय हो.
काठी पेंडा वगैरे पाहिजे काठी.
तर मित्रांनो तर
तू आता ब्लॉगर आहेस, चल.
होय का?
मित्रांनो बघू शकता तुम्ही आता पेंडा टाकत आहे पोपटीवर. इथं पोपट्या पण लावलेल्या आहे.
तर तुम्ही मद मना मदत करा की विषय कुठे दुसरा घ्यायला नाही पाहिजे.
दाखवू दाखव दाखव.
आपला मेन विषय हुडाचा आहे. ठीक आहे,
थोडासा विषय आला पाहिजे.
माझी
हा ठीक आहे.
जा तू हात कर
ही जल्दी रे
थांब, दाबू नको करतो मी. चल पेटले पेटले, थांब.
थांबे
त्या साईडने लावतो, त्या साईडने लावतो.
सार्थक
बघू शकता तुम्ही, आग लागलेली आहे पोराऊ.
पोराऊ
गाईस सॉरी
तो कॅमेरा माझ्याकडे माझ्याकडे कर.
पोराऊ.
तो कॅमेरामॅन थोडा चेंज कराय, थोडी तब्येत डाऊन आहे ना, मग खोकला जास्त येते, मग बोलता येत नाही हो. ठीक आहे, दाखव आता
उपकार नाही करत.
हे लावली रे. अरे सार्थक काय तू खाली काय वरती घे ना मग
कोण उड्या टाकते?
मी टाकतो.
डबल परची व
दबण पारण्यास कमिटी जबाबदार नाही, हुडाचे पैसे परत घेण्यात येतील.
नाही देण्यात नाही ना.
बघू शकता तुम्ही आता आमची आग लागलेली आहे. तर
तिची आग लागलेली आहे.
तर प्रणिता, तू काय बोलू शकतेस आग लागल्याबद्दल?
मी काय बोलू,
आग लागल्याबद्दल काय, माचीस पेटवली, लावली आग.
हो काय?
मग काय दीपेश दादा दाखवता थोडा आपला.
तर जरा इथे सध्या काम करताना दिसत आहे तुम्हाला दीपेश दादा, बघू शकता.
बरोबर आहे. नवीन ब्लॉगर आलाय आता एक. आज सगळं ब्लॉगर आहे.
तो तिसरा ब्लॉगर म्हणजे तो तिसरा ब्लॉगर तो मीच
दीपेश दादा बघा आमचा किती मेहनत करतोय. तिसरा ब्लॉगर हा होता, मी पहिला ब्लॉगर, पहिला ब्लॉगर म्हणजे आपला दीपेश दादा, दुसरा मी, आणि तिसरा घेतलेला तो कुठे गेला, हा बघा हा तिसरा आणि हा चौथा.
मीच तो छोटम शेटा बघा बघा छोटम
नंतर अजून पण येते, टेन्शन घेऊ नका.
आणि आम्ही पे पे
हा बघा चला पेंडा घेतलेला आहे हातात. ठीक आहे, टाका टाका टाका
काकांनी सांगितलेला पेंडा नाही घ्यायचा,
काका
टाका.
तरी पण ते हातात घेतलेला आहे पेंडा, लक्षात ठेवा तुम्ही.
हा ओके ठीक आहे.
नाचतो.
तर गाईज दीपेश आता आपल्या या आगीवरून उडी टाकणार आहे, तर तुम्हाला आता दाखवतो कसा डेंजर काम आहे तसा, पण बघा आता तुम्ही.
हा, आता
टाकू?
ए प्लीज तू साईड याला काय घेतली?
टाकू?
तर बघू शकता गाईस, त्यांना एवढी ढक ढक लागलेली आहे की एवढी ते बसलेत.
सोडलास काय? काय
बघू शकता मस्ती तुम्ही.
आहे ना मेरे.
जवळ ठेव ऐसा, मी खाईन तर खाला.
आता झालाय आमचा हुडा फायनली.
आता खाता आम्ही हुडा.
आता काय माहिती नाही कसा झाला असेल. झालाय बऱ्यापैकी.
आता खाल्लं येईन बाहेर ठेवलेलं आहे.
चला फायनली उडा झालाय. आणि हा बघा इकडं पतलाय पण पोरा सुरुवात करताना आता खावाला जाम हुशार गेला हुडा लावायला.
हो लय नाही
<laughs> डबा वेगळे करा ना पेंडा वेगळे करा आमचा टाकलेला पोरा आहे. जाऊ दे नवीन होतं दादा खाता.
टाकून बघतो पहिला.
हा
सार्थकने काय?
चला फायनली ब्लॉग एंड करतो इथं, कारण का खाऊ बिवून आमचा झालेला आहे सगळा आणि आम्ही निघलो. हे बघा इकडं सगळं हे फ्लॅश मला स्वतःचे रव. हे बघा आम्ही निघलो. मस्त झाला हुडा एकदम पद्धतशीर. चला आणि हा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर करा. आपल्या रील आता परत परत रील येतील आपल्या लवकरच. चला.